अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेत भेदभाव, पोस्ट ऑफिस समोरील पेट्रोल पंप हटवण्याची मागणी. Khamgaon नगर परिषदेच्या वतीनं शहरातील अतिक्रमण काढण्यात येत असून त्यामध्ये नागरिकांसोबत भेदभाव करून अतिक्रमण काढण्यात येत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. त्यामुळे आक्रमक होऊन जोरदार घोषणाबाजी करून पेट्रोल पंपाचं अतिक्रमण काढण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. गेल्या 2 दिवसांपासून Khamgaon नगर परिषदेच्या वतीनं शहरातील रस्त्यावरील थाटलेलं अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. मुख्याधिकारी प्रशांत शेळके हे जाणीवपूर्वक भेदभाव करून नागरिकांचं अतिक्रमण काढत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. तर शहरातील पोस्ट ऑफिस समोरील पेट्रोल पंप हा रस्त्यात असून त्याला काढा अशी मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्ते रोहित पगारिया यांनी केली आहे.
आता जे Khamgaonमध्ये अतिक्रमणचे नावावर जे गोरगरिबांचं नुकसान करणं सुरू आहे आणि तुम्ही बघताय की गोरगरिबांना जे अतिक्रमण काढण्याची जी मोहीम चालू केलेली आहे त्याच्यात त्यांना अजिबात वेळ देत नाहीये. लोक अक्षरशः रडत आहे की साहेब 5 मिनिटं द्या, 10 मिनिटं द्या आणि तुम्ही कमीत कमी आम्हाला आमच्या हाताने ते आमची टपरी काढू द्या, पण तितकाही वेळ दिला जात नाहीये. क्रूर पद्धतीनं त्या टपऱ्या तोडल्या जात आहे, परंतु जे श्रीमंत लोक आहे ज्यांचे अक्षरशः हा पेट्रोल पंप रस्त्यावर आहे, इथं नाली सुद्धा केलेली नाहीये NHAIची, तरी सुद्धा हा पेट्रोल पंप तोडला जात नाही. तिथं जलम नाक्यावर चार मिनार आहे, तो सुद्धा तोडला जात नाही, पण गरीब लोकांच्या टपऱ्या तोडल्या जाते. हे कुठपर्यंत चालणार? हे हिटलरशाही आहे, हे थांबलेच पाहिजे.
आता काय मागणी आहे?
निकालो, निकालो, पेट्रोल पंप निकालो.
मागणी काय तुमची?
आमची ही मागणी आहे की तुम्ही जर अतिक्रमण सगळंच काढत आहे तर हा पेट्रोल पंप, चार मिनार, इतर जे ठिकाण आहे यांना का सोडताय? आणि आम्ही जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारतोय की हे काढा तर तुम्ही मौन का राहताय? याचं आम्हाला उत्तर पाहिजे.